पुष्पावरती गुन्हा दाखल, एका महिलेचा मृत्यू आणि तिचा 9 वर्षाचा मुलगा गंभीर जखमी. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊयात काय आहे याची मागची खरी स्टोरी. नमस्कार, माझं नाव पृथ्वीराज, Square Marathi मधून मी आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, नक्की झालं काय? 4 डिसेंबर 2024 रोजी पुष्पा 2 या मूवीचा प्रीमियर शो संध्या थिएटर येथे अरेंज केला होता. या प्रीमियर शो साठी अल्लू अर्जुन स्वतः उपस्थित राहणार होता, पण याची कुठलीही माहिती पोलीस प्रशासनाला नव्हती. तर तिथेच 32 वर्षीय रेवती, त्यांचे पती, एक मुलगी आणि एक मुलगा तिथे उपस्थित होते. रेवती यांचा 9 वर्षीय मुलगा श्रीतेज हा अल्लू अर्जुनचा मोठा चाहता होता. त्याच्या हट्टा कारणाने पूर्ण कुटुंब त्या प्रीमियरला उपस्थित होते. रात्री सुमारे 9:30 वाजता अल्लू अर्जुन त्याच्या आलिशान गाड्यांच्या ताफ्यासह जागेवरती पोहोचला. त्याची झलक पाहण्यासाठी चाहत्यांची अमाप गर्दी त्याच्या गाड्यांकडे धाव घेत होती. संध्या थिएटरच्या आवारामध्ये जेव्हा अल्लू अर्जुन पोहोचला तेव्हा त्याने त्याच्या सनरूफच्या खिडकीतून लोकांना हात दाखवण्यास सुरुवात केली. तेव्हा तेथील अमाप गर्दी अजून वाढू लागली, पळापळ व्हायला लागली, लोक एकमेकांना चेंगरायला लागले. अनावर गर्दी पाहता उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांनी लोकांवर लाठीचार्ज सुरू केला. वाढणारी गर्दी पाहता रेवती यांचे पती त्यांच्या मुलाला घेऊन बाजूला गेले, पण रेवती आणि त्यांचा मुलगा गर्दीमध्येच राहिले. त्यांना थिएटरच्या आतमध्ये जायचं होतं, पण वाढत्या गर्दीमुळे त्यांना सफोकेशन व्हायला लागलं. त्यामुळेच उपस्थित लोकांनी त्यांना जवळच्या विद्यानगर येथील दुर्गाबाई देशमुख या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आले. रेवती यांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं व त्यांचा मुलगा श्रीतेज याची परिस्थिती अत्यंत खालावल्या कारणाने त्याला जवळच्याच KIMS हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आले. आतापर्यंत घडलेली पूर्ण घटना रेवती यांचे पती भास्कर यांना अजिबात ठाऊक नव्हती. पहाटे सुमारे 2:30च्या दरम्यान भास्कर यांना समजले की त्यांची पत्नी मृत आहे. त्यानंतर अल्लू अर्जुन, त्याची सुरक्षा टीम आणि थिएटर व्यवस्थापन यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्यावरती भारतीय न्याय संहिता धारा 105 व 118 A1 च्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घडलेल्या सर्व घटनेची दखल घेता अभिनेता अल्लू अर्जुन याने पीडितास 25 लाख रुपये व रेवती यांच्या दोन्ही मुलांचे शिक्षण पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आहे. तर याच कारणामुळे पोलिसांच्या हाती कधी न लागणारा पुष्पा आज अखेरकार हैदराबाद पोलिसांना सापडला. अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.